नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि काय म्हणतात त्याला अत्यंत प्रभावशाली अशा मराठी ग्रंथाबद्दल बोलणार आहोत, गुरुचरित्र.
नमस्कार. हो, अगदी. गुरुचरित्र म्हणजे अनेकांसाठी फक्त ग्रंथ नाहीये, तो एक आधार आहे, मार्गदर्शक आहे.
बरोबर. आणि त्यात एक प्रकारचं सामर्थ्य आहे असंही मानलं जातं, नाही का?
हो, सिद्ध मंत्रांचं सामर्थ्य असं म्हणतात. तर आज आपण गुरुचरित्र माहिती व संकल्प अथातो ब्रह्म जिज्ञासा या स्रोताच्या आधारे जरा खोलात जाऊन चर्चा करूया.
नक्कीच. म्हणजे फक्त माहिती नाही, तर त्यामागची परंपरा, त्याचा अर्थ हे सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करू. सुरुवात कुठून करायची? मूळ ग्रंथापासून?
हो, तर स्रोत सांगतो की हा ग्रंथ 15व्या 16व्या शतकातला आहे आणि रचनाकार आहेत श्री सरस्वती गंगाधर स्वामी.
आणि विषय श्री नृसिंह सरस्वती, बरोबर?
अगदी. त्यांचं जीवन, त्यांचं तत्वज्ञान, त्यांनी केलेले चमत्कार आणि त्यांची शिकवण. दत्त संप्रदायामध्ये तर या ग्रंथाला वेदांइतकं पवित्र मानतात.
अच्छा. आणि भाषेबद्दल काय? मी वाचलं की ही साधारण 14व्या शतकातली मराठी आहे.
हो, त्या काळातली मराठी आहे. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे यात उर्दू किंवा पर्शियन शब्द फारसे नाहीयेत.
हो का? मग काय वापरले?
संस्कृत शब्दांवर जास्त भर दिसतो. जाणीवपूर्वक वापर केला आहे असं वाटतं.
यामागे काही खास कारण असेल का? म्हणजे संस्कृतच का?
असू शकतं. कदाचित त्या काळात ग्रंथाचं पावित्र्य जपण्यासाठी, त्याला एक प्रकारचं धार्मिक वजन देण्यासाठी संस्कृत शब्दांचा आधार घेतला असावा.
म्हणजे भाषेची निवड सुद्धा विचारपूर्वक केलेली आहे. आता ग्रंथाच्या रचनेबद्दल बोलूया. एकूण 52 अध्याय आहेत असं कळलं.
हो, 52 अध्याय. आणि शेवटचा म्हणजे 52वा अध्याय, तो एक प्रकारे सारांश आहे पहिल्या 51 अध्यायांचा. त्याला अवतरणिका म्हणतात.
अच्छा. मग त्या 51 अध्यायांमध्ये नेमकं काय आहे? फक्त चमत्कार आणि कथा आहेत की अजून काही?
चमत्कार तर आहेतच. श्री नृसिंह सरस्वतींचे अलौकिक चमत्कार हे महत्वाचे आहेतच, पण नुसते चमत्कार नाहीत.
मग?
त्या कथांमधून, चमत्कारांमधून खोल तत्वज्ञान आणि व्यावहारिक शिकवण पण दिली आहे. स्रोत म्हणतो ना, सिद्ध मंत्राचं सामर्थ्य.
हो, उल्लेख आहे ते.
याचा अर्थ हाच की हे शब्द केवळ वर्णन नाहीत, त्यात एक प्रकारची शक्ती आहे, ऊर्जा आहे, असा विश्वास आहे.
सिद्ध मंत्राचे सामर्थ्य हे ऐकून खरंच उत्सुकता वाटते. म्हणजे या कथा, या गोष्टींमधून काहीतरी साध्य करता येतं असा भाव आहे.
बरोबर. शिकवण नेमकी कोणती याची उदाहरणं स्रोतात थेट नसली तरी हे स्पष्ट आहे की यात भक्ती, वैराग्य, सदाचार, कर्म आणि ज्ञान या मार्गांवर भर आहे.
आणि चमत्कार.
चमत्कार हे लोकांना आकर्षित करतात, श्रद्धा वाढवतात, पण त्यामागचा संदेश जास्त महत्वाचा आहे. म्हणजे अडचणींवर मात कशी करावी, नैतिक जीवन कसं जगावं, गुरुचं महत्त्व काय, अशा गोष्टी.
म्हणजे चमत्कार हे एक प्रकारे उदाहरणं आहेत, शिकवण देण्यासाठी वापरलेली, बरोबर? आता पारायणाबद्दल बोलूया. गुरुचरित्राचा पारायण हा खूप महत्वाचा भाग आहे असं ऐकलंय.
अगदी. पारायण म्हणजे फक्त वाचन नाही, ते विधीपूर्वक नियम पाळून केलेलं एक अनुष्ठान आहे, एक साधनाच आहे ती.
हो.
यात शारीरिक आणि मानसिक शिस्तीला खूप महत्त्व आहे असं वाटतं.
निश्चितच. आणि त्यासाठी एक विशिष्ट काळ पण सांगितला जातो बहुतेकदा. मार्गशीर्ष महिना.
हो, दत्तजयंतीच्या आसपासचा काळ. पौर्णिमेच्या 8 दिवस आधी सुरू करून पौर्णिमेला समाप्ती, हे याच काळात का?
मार्गशीर्ष महिना आणि दत्त जयंती हे दत्त संप्रदायासाठी खूप पवित्र मानले जातात. असं म्हणतात की या काळात श्री दत्तात्रेयांची कृपा अधिक जाणवते.
अच्छा, म्हणून या काळात पारायण जास्त फलदायी ठरतं अशी श्रद्धा आहे.
अगदी. आणि कालावधीबद्दल पण नियम आहेत. एकतर 7 दिवसांचा सप्ताह, नाहीतर 3 दिवसात पूर्ण करायचं.
हो, आणि त्यासाठी अध्याय पण ठरलेले आहेत वाचायचे. 7 दिवसांसाठी 7, 18, 28 आणि 3 दिवसांसाठी 24, 37, 51. ही अशी ठरलेली विभागणी का?
यामागे शिस्त आणि समर्पण हे महत्वाचे आहे. एका ठराविक वेळेत ठराविक पद्धतीने पूर्ण करायचं. यामुळे साधकाला एक प्रकारची बांधिलकी येते. ती साधनेचीच एक गरज आहे. नियमबद्धता महत्वाची आहे.
खरंय, या नियमबद्धतेतून एक वेगळीच ऊर्जा तयार होत असेल. आता ह्या नियमांबद्दल थोडं सविस्तर बोलूया का? ते बरेच कडक वाटतात. मूळ तत्व तर सांगितलंय, अंतर्बाह्य शुद्धता.
हो, ते वाक्य खूप महत्वाचं आहे. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. हेच सार आहे खरं तर.
अगदी.
नियम बरेच आहेत, शारीरिक शुद्धतेसाठी सोवळं, ब्रह्मचर्य पालन वगैरे. पण त्याहून जास्त भर आहे तो मनाच्या शुद्धतेवर.
म्हणजे कसं?
म्हणजे वाचन कसं करावं, शांतपणे, स्पष्ट उच्चारांसह, एका लयीत, अर्थावर लक्ष देऊन, घाई गडबड न करता.
आणि जागेबद्दल पण नियम आहेत ना? पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसायचं, वेळ आणि जागा बदलायची नाही.
हो, त्याने एकाग्रता साधायला मदत होते. वातावरणात एक प्रकारची स्थिरता, पावित्र्य येतं. मूर्ती नसेल तर पाटावर तांदूळ ठेवून सुपारीवर देवाचं आवाहन करायची पद्धत आहे.
अच्छा, हे प्रतिकात्मक पूजन झालं?
हो, त्याने श्रद्धा आणि एकाग्रता वाढते.
आणि आहाराचे नियम, ते तर खूपच कडक वाटले. हविषान्न म्हणतात त्याला. फक्त दूध भात, मीठ, तिखट, आंबट काही नाही.
हो, हविषान्न. फक्त दूध भात किंवा काही ठिकाणी गव्हाची पोळी, तूप, साखर चालतं असंही म्हणतात. मीठ, तिखट, आंबट, दही, ताक हे पदार्थ टाळायला सांगतात. साखर चालते पण गूळ नाही.
बापरे, हे एवढे कडक नियम का?
यामागे पण तोच विचार आहे, शारीरिक आणि मानसिक शुद्धता, सात्विक आहार. आयुर्वेदात पण हेच सांगतात.
अच्छा.
मीठ, तिखट, आंबट हे पदार्थ राजसिक किंवा तामसिक मानले जातात. ते मनाला अस्थिर करू शकतात. दूध भात किंवा पोळी तूप साखर हे सात्विक आहेत.
आहार साधा ठेवल्याने इंद्रियांवर ताबा ठेवणं सोपं जातं, मन शांत राहतं.
म्हणजे प्रत्येक नियमामागे काहीतरी लॉजिक आहे, केवळ परंपरा नाही. झोपण्याबद्दल पण नियम आहे, देवाजवळ चटईवर झोपायचं.
हो, चटईवर किंवा पांढऱ्या धाबळीवर आणि शक्यतो डाव्या कुशीवर झोपायला सांगतात.
डाव्या कुशीवर? त्याचं काही विशेष कारण?
अशी श्रद्धा आहे की तसं झोपल्याने संकल्पाबद्दल काहीतरी संदेश किंवा दृष्टांत मिळू शकतो. आता याला शास्त्रीय आधार कितपत आहे माहीत नाही, पण हे साधकाने स्वतःला किती समर्पित करावं याचं प्रतीक आहे.
खरंच, अगदी झोपेतही साधनेशी जोडलेलं राहण्याचा प्रयत्न. आणि वाचन करताना उठायचं नाही, बोलायचं नाही, हे तर एकाग्रतेसाठी आवश्यकच आहे.
हो ना, आणि वेळेबद्दल पण काही संकेत आहेत. बरेच जण शनिवारी सुरू करून शुक्रवारी पारायण संपवतात.
अच्छा, शुक्रवार का?
कारण शुक्रवार हा श्रीगुरूंच्या निजानंद गमनाचा म्हणजे समाधीचा दिवस मानला जातो. त्यामुळे त्या दिवशी सांगता करणं शुभ समजतात.
म्हणजे हे सगळं झाल्यावर, पारायण पूर्ण झाल्यावर समाप्ती कशी करतात? उद्यापन म्हणतात ना त्याला?
अगदी बरोबर, उद्यापन. सातव्या किंवा मग आठव्या दिवशी करतात. जी सुपारी ठेवून आवाहन केलेलं असतं तिचं विसर्जन करतात.
म्हणजे देवाला निरोप देतात.
हो, मग पूजा, नैवेद्य, आरत्या होतात आणि मग भोजन.
हो, भोजनाचा उल्लेख आहे, सवाशीण आणि किंवा ब्राह्मणांना जेवायला बोलवतात.
बरोबर. आणि महानैवेद्यात शक्यतो घेवड्याच्या भाजीचा समावेश करण्याची पद्धत आहे असं स्रोत सांगतो.
घेवड्याची भाजी? काही खास कारण?
त्यामागे नक्की काय कथा आहे हे माहीत नाही, पण ती एक परंपरा आहे. इतरांना अन्नदान करून, आनंद वाटून व्रताची समाप्ती केली जाते.
हे झालं पारायण आणि उद्यापन. आता संकल्प. म्हणजे बरेच जण काहीतरी इच्छा मनात ठेवून पारायण करतात ना?
हो, त्यालाच म्हणतात संकल्प करून पारायण करणे. म्हणजे आपण हे अनुष्ठान का करत आहोत, आपला हेतू काय आहे हे आधी स्पष्ट करणं.
तो हेतू काहीही असू शकतो, म्हणजे भौतिक इच्छा किंवा फक्त देवाची कृपा.
हो, लक्ष्मी प्राप्ती, आरोग्य, संकट निवारण असं काहीही, किंवा केवळ श्री दत्तात्रय प्रीत्यर्थ म्हणजे देवाच्या कृपेसाठी.
आणि हा संकल्प कसा करतात? त्याची काही विधी आहे का?
हो आहे. स्रोत थोडक्यात सांगतो. म्हणजे पारायणाला बसायच्या आधी आचमन करायचं, मग गणपती, इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती या सगळ्यांचं स्मरण करायचं.
अच्छा.
मग आपलं नाव, गोत्र, देश, काळ सांगून आपला संकल्प म्हणजे हेतू स्पष्ट शब्दात सांगायचा. किती दिवसांचं पारायण करणार ते सांगायचं आणि मग गणपतीचं स्मरण करून पारायण सुरू करायचं.
म्हणजे आधी एक पूर्ण तयारी केली जाते मनाची आणि जागेची. यात ग्रंथाची पूजा पण करतात का?
हो, नक्कीच. पुस्तकरूपी सरस्वती मानून ग्रंथाची पूजा करतात. गंध, फुलं, तुळस, हळद, कुंकू, अक्षता वाहतात, धूप, दीप, नैवेद्य दाखवतात ग्रंथाबद्दल आदर व्यक्त करतात.
आणि पारायण सुरू करण्यापूर्वी काही ध्यान मंत्र वगैरे?
हो, स्रोत काही ध्यानमंत्रांचा उल्लेख करतो, जसं माला कमंडलू रुदह करपद्मयुग्मे किंवा ब्रह्मानंदम परमसुखदम असे मंत्र म्हणून श्री गुरु दत्तात्रेयांचं ध्यान करायचं. मग शांत चित्ताने पारायण सुरू करायचं.
म्हणजे मन अधिक स्थिर आणि तयार होतं वाचनासाठी.
अगदी.
हे सगळं ऐकल्यावर खरंच लक्षात येतं की गुरुचरित्र पारायण ही फक्त एक धार्मिक विधी नाहीये, तर ती एक सखोल मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक शिस्त लावणारी प्रक्रिया आहे.
बरोबर. आणि हे नियम आजच्या काळात खूप कठीण वाटू शकतात, हे खरंय.
हो ना.
पण त्या नियमांकडे केवळ बंधन म्हणून न पाहता त्यामागचं तत्व जर समजून घेतलं तर त्याचं महत्त्व कळतं. एकाग्रता, संयम, श्रद्धा, समर्पण, शुद्धता ही मूल्य फक्त पारायणापुरती नाहीत.
नाही, ती तर जीवनात कधी उपयोगी पडतील.
अगदी, कोणत्याही क्षेत्रात.
आजच्या आपल्या बोलण्यातून गुरुचरित्राचं स्वरूप, त्याचं महत्त्व आणि विशेषतः पारायणाची पद्धत आणि त्यामागचे विचार आपण समजून घेतले. यात केवळ नियम नाही, तर एक जीवनदृष्टी आहे.
आणि नियम जरी कठोर असले तरी त्यांचा उद्देश साधकाला ग्रंथातील ज्ञान आणि ऊर्जेशी जोडणं हा आहे. शारीरिक आणि मानसिक शुद्धतेतूनच ती अनुभूती घेता येते, असा विश्वास आहे.
श्रोत्यांसाठी याचा अर्थ काय असू शकतो? मला वाटतं यातून हे दिसतं की आपल्या परंपरांमध्ये ज्ञान मिळवणं हे केवळ वाचणं नव्हतं, ते आचरणाशी, शिस्तीशी जोडलेलं होतं.
हो, आणि त्यातून ज्ञानाचे आणि अनुभवाचे वेगळे पैलू उलगडू शकतात, जे कदाचित सहज वाचनाने मिळणार नाहीत. आत्मशिस्तीचं महत्त्व कळतं यातून.
अगदी. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतोय. गुरुचरित्र ग्रंथ वारंवार सांगतो की अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. तर अंतःकरणाच्या किंवा हेतूचा शुद्धतेचा हा जो आग्रह आहे, तो आजच्या जगात कोणत्याही प्रकारचं ज्ञान मिळवताना किंवा अगदी स्वतःचा विकास साधताना, मग ते धार्मिक असो वा नसो, किती महत्वाचा असू शकतो, यावर विचार करायला हरकत नाही.